तर परीक्षांसंदर्भात सुरू असलेला घोळ आणि त्यानंतर आता एक वेगळाच निर्णय घेण्यात आलेला आहे. यूपीएससी परीक्षेवर आता AI कॅमेऱ्यांची नजर असणार आहे. परीक्षांमध्ये होणारे गैरप्रकार रोखण्यासाठी हे मोठं पाऊल उचलण्यात आलेलं आहे. परीक्षार्थीची ओळख पटवण्यासाठी facial recognition तंत्र तसेच artificial intelligence संचलित होणाऱ्या CCTV यांचा वापर करण्यात येणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी सायली पाटील. सायली, परीक्षेचा होणारा घोळ आणि त्यानंतर जी नीट परीक्षा होती त्यानंतर अनेक नीटचे जे विद्यार्थी होते रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालेलं होतं. विरोधकांकडून हा मुद्दा उचलून धरण्यात आला होता आणि आता एक नवा निर्णय घेण्यात आलेला आहे. यूपीएससी परीक्षेवर AI कॅमेऱ्यांची नजर असणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
जी प्रज्ञा, कारण आता नीट आणि नेटच्या ज्या परीक्षा घेण्यात आल्या त्यामध्ये अनेक गैरप्रकार घडले आणि या गैरप्रकारांमध्ये जे काही आरोप झाले त्या आरोपांच्या वादंगानंतर आता लोकसेवा आयोगानं मात्र अतिशय सावधगिरीची भूमिका बजावताना लोकसेवा आयोग दिसतोय. येणाऱ्या यूपीएससीच्या परीक्षांमध्ये आता AI कॅमेऱ्यांची करडी नजर ठेवण्याचा निर्णय लोकसेवा आयोगाने घेतला आहे. परीक्षांमध्ये होणारे गैरप्रकार, पेपर फुटीचे प्रकार सातत्याने वाढताना दिसत आहेत, त्यामुळे सगळीकडे संतप्ततेचं वातावरण दिसतंय आणि त्यामुळे आता यूपीएससीच्या परीक्षा ज्या केंद्रांवर होणार आहेत तिथे आता AI चा कॅमेरा असणार आहे, ज्याने फक्त परीक्षार्थींच्या चेहऱ्याचं रेकग्निशन होणार नाहीये, तर तिथल्या सगळ्याच दरवाजांवर AI ची करडी नजर असणार आहे.
जी
तसेच वर्गात घडणारे गैरप्रकार, बैठक व्यवस्थेत झालेल्या चुका असतील किंवा मग जर AI च्या कॅमेऱ्यांमध्ये कोणताही CCTV जर बंद करण्यात आला किंवा कॅमेऱ्यांसोबत जर छेडछाड करण्यात आली तर त्यावर AI ची करडी नजर असणार आहे आणि AI त्वरितच त्याबद्दल इशारा देणार आहे आणि त्यामुळे हे सगळे गैरप्रकार या परीक्षांमध्ये होण्याचं टाळले जातील.
जी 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 धन्यवाद सायली तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.